नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या ग्रामीण शेतकरी या यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पिकावरील दोन मोठे कीटक शत्रू म्हणजेच लाल कोळी आणि पांढरी माशी यांचं नियंत्रण कसं करावं हे पाहणार आहोत आणि त्यासाठी बाजारात मिळणारी अत्यंत परिणामकारक औषधे आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. सध्या हवामान बदलामुळे अनेक पिकावर कीड रोगांचा प्रादुर्भाव वाढत आहे. त्यातलाच एक प्रमुख म्हणजे लाल कोळी म्हणजेच माईट. हा ओळखायचा कसा? हा अतिशय सूक्ष्म असल्याने डोळ्यांनी तर दिसत नाही, परंतु याची ओळख सोपी आहे. तर ती कशी, तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल. या मिरची झाडाची पाने खालच्या बाजूने झुकलेली आहे, म्हणजे यावर माईटचं संक्रमण झालेलं आहे. त्यामुळे चुकीचे औषध वापरून खर्च करू नये. यासाठी आपण मार्केटमधील सर्वोत्तम असं मेटीसाईड तुम्हाला सांगणार आहोत, ते म्हणजे सुमिटोमो कंपनीचे Borneo. याची खासियत म्हणजे हे कीटकांच्या अंड्यावर, पिलांवर आणि प्रौढ अवस्थेवर सुद्धा प्रभावी आहे. अनेक प्रकारची औषधे मारून देखील जर माईट जात नसेल तर बॉर्निओचा वापर नक्की करा. याचा डोस तुम्हाला पंधरा लिटरला दहा एम एल असा घ्यायचा आहे. यातच तुम्हाला दुसरा जो आपल्याला कीट दिसते जास्त प्रमाणात तर ती पांढरी माशी. पांढऱ्या माशीसाठी आपण दुसरं जे प्रोडक्ट घेणार आहोत ते म्हणजे सुमिटोमो कंपनीचं आहे Lano. हे पांढऱ्या माशीसाठी आहे. पांढरी माशी पानावर बसून रस शोषते व चिकट रस सोडते, त्यामुळे पाने पिवळी पडतात. ही मुख्यतः जे नुकसान करते ते म्हणजे रोग पसरवण्याचं. त्यामुळे व्हायरसची वाढ आपल्या पिकात याच कारणामुळे होते. त्यामुळे Lano वापरल्यास पांढऱ्या माशीचं नियंत्रण होऊन पिकावर रोगाचं संक्रमण कमी होतं. याचा डोस तुम्हाला पंधरा लिटर पाण्यासाठी तीस मिली असा घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिसरं प्रोडक्ट हे आपण खास तुमच्यासाठी सुचवत आहोत, ते म्हणजे प्रिव्ही कंपनीचे सिल्कझॉट. हे तुम्ही कोणत्याही नामवंत कंपनीचे घेऊ शकता, जसे की ॲग्रीकॉन कंपनीचे सिलिडियम नावाने सुद्धा येते. हे खास का, तर सिलिकॉनमुळे पिकांच्या पेशींच्या भिंती मजबूत होतात, त्यामुळे बुरशीजन्य रोग आणि कीटकांचा हल्ला रोखला जातो. तसेच पिकांच्या प्रकाश संश्लेषण क्रियेवर सकारात्मक परिणाम होतो, त्यामुळे झाडे निरोगी राहतात. तसेच आम्लता, क्षारता किंवा विषारी द्रवामुळे येणारा ताण कमी करण्यासाठी देखील हे मदत करते. त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर शेवटी महत्त्वाचे काय, तर औषधांचा परिणाम योग्य होण्यासाठी फवारणी योग्य पद्धतीने करणं महत्त्वाचं आहे. तर सुरुवातीला पंपात अर्ध पाणी भरून घ्या आणि त्यात सुरुवातीला सिलिकॉन घाला, नंतर बाकीचे औषध योग्य प्रमाणात टाकून उरलेलं पाणी भरून नीट हलवून घ्या. नेहमी सकाळी किंवा संध्याकाळीच फवारणी करा. तर शेतकरी बांधवांनो, लाल कोळी आणि पांढरी माशी नियंत्रणासाठी Borneo, Lano व सिलिकॉन ही तिन्ही उत्पादने एकदा वापरून तर बघा. त्यामुळे तुमचं पीक निरोगी राहील, पाने ताजी व हिरवीगार दिसतील आणि शेवटी उत्पादनात वाढ होईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या ग्रामीण शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांबद्दल शेअर करा. धन्यवाद.